हाय फ्रेंड्स, आज मी हा व्हिडिओ खास माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बनवलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी हा व्हिडिओ का बनवला आहे. आजकाल लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत शुगर शरीरात वाढते, डायबिटीज होतो आणि 40 वर्षानंतर तर होतोच होतो. खूप लोकांमध्ये रक्तात शुगर वाढते. आपण कितीही गोड खायचं कमी केलं तरीही आणि शुगर वाढली की आपल्याला पथ्य पाळावं लागतं. गोड खायचे नाही, गोड फळं फ्रूट खायचे नाही, कोणताही गोड पदार्थ खायचा नाही आणि जेवढ्या कडू भाज्या असतील तेवढ्या खायचं, कारलं खायचं, जांभळाची पावडर पाण्यात टाकून प्यायची. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण आपली शुगर कमी करू शकतो. तरी पण आपल्याला गोळ्या वेळेवर गोळ्या शुगरच्या घ्यायला लागतातच आणि एकदम आपल्या रक्तातली साखर कमी होत नाही, ती हळूहळू परत वाढतच जाते. म्हणून त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे की मलाही शुगर आहे, गेले 2 वर्ष झालं. स्टार्टिंगला मला गोळ्या चालू करायला डॉक्टरांनी सांगितलं, शुगर खूप आहे तुमच्या शरीरात, ते कमी करावी लागेल. कारण वेगवेगळ्या मला त्रास होत होता, शुगर वाढली, मला चक्कर यायची, लघवीमध्ये इन्फेक्शन सारखं व्हायचं आणि सारखं अर्ध्या तासाला 1 तासाला लघवीला मला जायला लागायचं. मग डॉक्टरांना मी हे सगळे मला काय त्रास होतो आहे सांगितल्यानंतर आमच्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलं की शुगर चेक करा. शुगर चेक केली तेव्हा पहिल्यांदा माझ्या शरीरात 500 आणि वरती काहीतरी मिलियम अशी शुगर वाढली होती. 500.10 मिली का 20 मिली अशी काहीतरी होती परफेक्ट. मग डॉक्टर बोलले की एवढी शुगर आहे तुमच्या शरीरात, लवकरात लवकर इलाज केला तर बरं, नाही तर तुम्हाला ॲडमिटच करावं लागेल. तरी नशीब अजून तुम्ही उभा आहेत, असं खाली कोसळलेलं नाही, तर लगेचच तुम्ही इलाज करा. मग त्यांनी माझी युरिन टेस्ट केली, शुगर टेस्ट केली. रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी मला लगेच गोळ्या औषधं चालू केल्या. त्यांनी थोडं प्रमाणात एक आठवडा तरी मला लागला कमी शुगर व्हायला, कमी प्रमाण यायला. पण तुम्हाला आत्ता साधा सरळ सोपा मी उपाय सांगणार आहे. तुम्ही ज्यांना कोणाला शुगर आहे आणि त्यांची वाढते, लगेचच कमी होत नाही, कोणाकोणाला गोळ्या घ्याव्या लागतात सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 टाईम किंवा 2 टाईम, किंवा ते इंजेक्शन घ्यावं लागतं. स्टार्टिंगला इंजेक्शन हातामध्ये घ्यावं लागतं, नंतर बेंबीमध्ये घ्यावं लागतं. कारण माझ्या आईकडे म्हणजे रक्तातच शुगर आहे, माझ्या आईवडिलांना होती, माझ्या भावांना आहे, भावजांना आहे, माझ्या मोठ्या बहिणीला आहे आणि आत्ता मला 2 वर्ष झाली चालू झालं. तुम्हाला साधा सोपा इलाज सांगायचा आहे. ही बघा, मी बॉटल आणलेली आहे. हे कारलं, कडुलिंब आणि जांभळ या सगळ्यांचं हे मिश्रण आहे, म्हणजे रस आहे याच्यामध्ये. ही 1 लिटरची बॉटल आहे. ही तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या आयुर्वेदिक मेडिकलमध्ये नक्की मिळेल. सिटीमध्ये असला तरीसुद्धा, गावी असला तरीसुद्धा. हे बघा, याचं नाव आहे करेला जामून प्लस. करेला जामून प्लस ही 1 लिटरची बॉटल आहे. याच्यामध्ये बघा, कारलं आहे, इकडे कडुलिंब आहे आणि इकडे जांभळ आहे. याच्याने शुगर लगेच कमी होते. आणि कसे घ्यायचे का तुम्हाला सांगते मी. हे माझे पॅकिंग मी खोललेलं नाही, ही मी आत्ता ऑर्डर केली होती आणि ही बॉटल मला घरपोच मिळालेली आहे आणि ही मी अजून खोललेली नाही. ही बघा, आत्ता सध्या मी ही बॉटल खोललेली आहे. याच्यातलं मी औषध घेते. कसं घ्यायचं ते प्रमाण तुम्हाला सांगते. हा ग्लास आहे, याच्यामध्ये स्टार्टिंगला हे बघा एवढा हा जो कच आहे एवढं हा रस घ्यायचा, म्हणजे हे जे काय आहे ज्यूस आहे, कारलं, कडुलिंब आणि जांभळ याच्यापासून बनवलेला. तर हे एवढा ज्यूस घ्यायचा कोमट पाण्यातून, अर्धा ग्लास कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये एवढं ही निशाणी दिलेली आहे. 1 मिनिट, हे बघा इथेपर्यंत स्टार्टिंगला पाणी हे ज्यूस घ्यायचा, कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचा, छान चमचा घेऊन छान ढवळायचा आणि तो जेवायच्या अगोदर 1 तास तो ज्यूस प्यायचा आणि संध्याकाळी पण जेवायच्या अगोदर 1 तास. हे नियमाने जर तुम्ही एवढं हा ज्यूस घेतला तर तुमच्या शरीरातली साखर 100% कमी होणार आहे आणि तुम्हाला गोळ्यासुद्धा खायची गरज नाही आणि इंजेक्शन घ्यायचीसुद्धा गरज लागणार नाही. आणि म्हणून हा तुमच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवला आहे तुम्हाला, कारण कोणालाही त्रास झालेला मला सहन होत नाही. हे बघा, ही 1 लिटर बॉटल आत्ता मी मागवलेली आहे, ऑर्डर केलेली. हे सील पॅक आहे, अजून खोललेलीही नाही आणि ही ओपन केलेली आहे. ह्याच्यामधलाच हा ग्लास आहे. हे मी रोज रेग्युलरली सकाळी जेवायच्या अगोदर 1 तास आणि संध्याकाळी जेवायच्या अगोदर 1 तास हा ज्यूस पिते. माझं शुगरचं कमी, शरीरातली शुगर खूप प्रमाणात कमी झालेली आहे. आपल्याला कमीत कमी 140 एवढी शुगर किंवा 150पर्यंत शुगर आपल्या शरीरात पाहिजे. 150सुद्धा जास्त झाले. 120, 130, 140 एवढंच प्रमाण शुगरचं पाहिजे. शुगर कमीसुद्धा झाली नाही पाहिजे आपल्या शरीरातली. आणि म्हणून तुम्हाला जर हे करेला जामून प्लस हा जर ज्यूस कुठे मिळत आहे तुमच्या एरियामध्ये, तुम्ही चौकशी करा.
आणि जर मिळत असेल तर प्लीज तुम्ही ऑर्डर करा किंवा दुकानात जाऊन घेऊन या आणि वेळेवर हा ज्यूस जेवायच्या अगोदर 1 तास जे प्रमाण मी दाखवले ते घ्या. कोमट पाण्यामध्ये मिक्स करून ते रोज वेळेवर सकाळ संध्याकाळी घ्या. कोणाला स्टार्टिंग शुगर असेल तर त्यांनी तर हे घेतलं तर त्यांचा खूपच फायदा आहे, त्यांना गोळ्या खायची गरज लागणार नाही. आणि सकाळी आपण कामावरती गेल्यानंतरसुद्धा आपण पर्समधून ही बॉटल घेऊन जाऊ शकतो. डिनर केल्यानंतर औषध वेळेवर घेऊ शकतो किंवा संध्याकाळी घरी आल्यानंतरही घेऊ शकतो, पण वेळेवर सकाळ संध्याकाळी 2 टाईम हे औषध वेळेवर घ्या तर तुमची शुगर प्रमाणात कमी होईल, गोळ्या खायची गरज लागणार नाही आणि जास्तही प्रमाण होणार नाही. आणि ज्यांना जास्त प्रमाण आहे त्यांचीसुद्धा शुगर कमीत कमी एक आठवड्यातच तुम्हाला प्रमाण कळेल. चालू करा, एक 8 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी तुम्ही शुगर चेक करा, लगेच तुम्हाला प्रमाण कळेल. तेव्हा आठवणीने हे करेला जामून प्लस आयुर्वेदिक मेडिकलमध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला हे मिळेल. तर प्लीज तुम्ही हे घेऊन या आणि वेळेवर तुम्ही हा ज्यूस कोमट पाण्यातून घ्या. बघा किती फरक पडतो ते. आणि फरक पडला की कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही असे वेगवेगळे मधुमेहासाठी वेगवेगळे जे पण माझ्याकडे ऑप्शन येतील त्याचे मी व्हिडिओ बनवून शेअर करेन. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा हे औषध तुम्हाला भेटले की नाही. आणि हां, तुम्हा कोणाला हे जर औषध भेटत नसेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला तुमच्यासाठी हे औषध ऑर्डर करून तुम्हाला तुमच्या घरपोच कुरिअर करेन. मी माझ्या भाऊ बहिणींसाठी एवढं नक्कीच करेन. तेव्हा कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा, हे औषध नाही मिळालं तर कमेंट करा आणि मिळालं तरी कमेंट करा. मी तुमच्यासाठी हे ऑर्डर करून तुम्हाला घरपोच पाठवेन, कुरिअर करेन. ॲड्रेस फक्त सेंड करा आणि ह्याची जी काय प्राईस आहे ती तुम्ही मला गुगल पे करा. ओके. आणि ह्याची प्राईस किती आहे तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच, कारण ह्याची प्राईस सध्या मला माहीत नाही. माझा भाऊ ऑर्डर करतो आणि माझ्या घरी कुरिअर करतो, पण हे तुमच्यापर्यंत मला पोचवायचं होतं म्हणून मी व्हिडिओ काढला आहे. मी माझ्या भावाला याची ऑर्डर, याची किंमत किती आहे ते विचारून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, काळजी घ्या.